अनेक जण व्यवसाय सुरू करतात, मात्र त्यांना आपल्या व्यवसायासाठी कोणत्या प्रकारची Marketing Strategy वापरली पाहिजे हे समजत नाही. अनेक वेळेला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस खूप चांगली असते, त्याची क्वालिटी खूप चांगली असते, मात्र push marketing strategy वापरल्यामुळं त्याचं योग्य प्रकारे ब्रँडिंग होत नाही, त्यामुळं त्या व्यवसायाला योग्य उंची मिळत नाही. व्यवसाय करताना आपल्याला push marketing strategy वापरायची की pull marketing strategy वापरायची हे कळायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की हे push marketing pull marketing काय आहे? उत्तर अगदी सोपं आहे किंवा ह्या शब्दांच्या अर्थातच याचं उत्तर दडलेलं आहे. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. Push marketing, पुश म्हणजे ढकलणे. याच्यामध्ये काय केलं जातं तर अशी Marketing Strategy बनवली जाते की तुम्हाला स्वतःला ग्राहकांपर्यंत पोचावं लागतं, तुम्हाला स्वतःला तुमचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ग्राहकांपर्यंत घेऊन जावा लागतो आणि तुम्हाला सांगावं लागतं की माझा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस घ्या. आणि pull marketing, याच्यामध्ये पुल म्हणजे काय? ओढणे, ग्राहकाला ओढणे, ग्राहकाला आपल्याकडे आकर्षित करणे म्हणजे pull marketing. अशी एक स्ट्रॅटेजी बनवायची, ग्राहक स्वतःहून आपल्या वस्तू किंवा सेवेकडे आकर्षित झाला पाहिजे आणि ग्राहक स्वतःहून म्हणला पाहिजे की मला तुमची वस्तू सेवा द्या. आता आपण push marketing आणि pull marketing याच्यातला फरक समजून घेऊया. पहिला फरक आहे की पुश मार्केटिंगमध्ये होलसेलर, रिटेलर, डिस्ट्रीब्युटर यांना टार्गेट केलं जातं आणि यांच्यामार्फत आपला प्रोडक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचवला जातो. पुल मार्केटिंगमध्ये थेट ग्राहकालाच टार्गेट केलं जातं आणि ग्राहकाला आपल्या प्रोडक्टकडे आकर्षित केलं जातं. दुसरा फरक याच्यामधला असा आहे की पुश मार्केटिंगमध्ये वस्तू विकली जाणं किंवा सेवा विकली जाणं याच्यावर फोकस असतो आणि पुल मार्केटिंगमध्ये ग्राहकांना वस्तूची गरज आहे किंवा ग्राहकांमध्ये त्या वस्तूची गरज निर्माण करणं आणि त्यानुसार मागणी वाढवणं याच्यावर लक्ष दिलं जातं. तिसरा फरक याच्यामध्ये असा आहे की पुश मार्केटिंगमध्ये ग्राहकांची गरज किंवा बाजाराची मानसिकता याचा फारसा विचार केला जात नाही, पण पुल मार्केटिंगमध्ये ग्राहकांची गरज आणि मानसिकता ह्या गोष्टी लक्षात घेऊनच प्रोडक्ट किंवा सर्व्हिस तयार केली जाते. चौथा फरक याच्यामध्ये असा आहे की पुश मार्केटिंगमध्ये वर्तमानपत्रात जाहिरात देणं, पाम्पलेट्स वाटणं किंवा मोठे होर्डिंग्स लावणं अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात. गिफ्ट दिले जातात, ऑफर्स दिले जातात, डिस्काउंट दिले जातात, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी पुश मार्केटिंगमध्ये केल्या जातात. पुल मार्केटिंगमध्ये मात्र ग्राहकांचे फीडबॅक गोळा केले जातात, त्याच्यानुसार त्यांचे व्हिडिओज बनवले जातात छोटे छोटे, किंवा त्याबद्दलचा कंटेंट तयार केला जातो. चांगल्या प्रकारे त्या प्रोडक्टबद्दल लिहिलं जातं, त्या प्रोडक्टच्या क्वालिटीबद्दल लिहिलं जातं, ग्राहकांची गरज, आमचा प्रोडक्ट कशा प्रकारे पूर्ण करतोय, ह्या सगळ्या गोष्टींचा एक कंटेंट तयार केला जातो, जेणेकरून ग्राहक स्वतःहून त्या प्रोडक्ट किंवा वस्तूकडं आकर्षित झाला पाहिजे. तर ह्या गोष्टी पुल मार्केटिंगमध्ये केल्या जातात. आता आपण एक उदाहरण बघूया, एक साधं उदाहरण बघूया की एक शेतकरी आहे, तो त्याच्या शेतामध्ये भरपूर शेतमाल पिकवतो किंवा भाजीपाला पिकवतो आणि तो एखाद्या व्यापाऱ्याकडे ते विकायला देतो. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला push marketing केलं जातं. म्हणजे बघा, पुश मार्केटिंगमध्ये आपण पहिल्यांदा बघितलं रिटेलर, होलसेलर, डिस्ट्रीब्युटर यांना टार्गेट केलं जातं. तसं शेतकरी काय करतोय, व्यापाऱ्याकडे ते विकायला देतोय. पुश मार्केटिंगमध्ये वस्तू विकले जाणं याच्यावर फोकस असतं. इथं पण शेतकरी तेच करतोय, त्याचा शेतमाल विकला जावा याच्यासाठी तो व्यापाऱ्याकडे देतोय. म्हणजे पहिल्यांदा फोकस कुठं आहे, शेतमाल विकला जाणं. आता या तिसरा आपण फरक बघितला तेव्हा बघितलं की पुश मार्केटिंगमध्ये ग्राहकांची गरज लक्षात घेतली जात नाही. तर इथं सुद्धा बऱ्याच वेळेला ग्राहकांची काय गरज आहे किंवा बाजाराची काय मागणी आहे याच्याकडे फारसं लक्ष नसतं. शेतात जे विकलंय ते शेतात जे पिकलंय ते विकलं जाणं याला जास्त प्राधान्य दिलं जातं. तर किंवा पुश मार्केटिंगमध्ये जसे डिस्काउंट दिले जातात तसं इथं पण केलं जातं. दहाला एक, पंधराला दोन, पन्नासला अर्धा, पंच्याहत्तरला एक, अशा प्रकारे ते शेतमाल बऱ्याच वेळेला विकला जातो. पण जर इथंच pull marketing strategy वापरायची असेल तर काय करता येईल? समजा एक शेतकरी आहे आणि त्यांना त्याच्या शेतामध्ये भाजीपाला पिकव पिकवतोय तो, तर तो काय करेल, काही अशा लोकांना गाठेल की जे रोजच्या रोज त्याच्याकडून भाजी खरेदी करू शकतील. आता पहिल्यांदा तो त्यांची गरज काय आहे याच्यावर त्यांच्याशी बोलेल. भाजीपाला ही तशी दैनंदिन गरजच आहे, पण तो पौष्टिक असला पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी चांगला असला पाहिजे, ही एक मोठी गरज आहे. आणि कोरोनानंतर आपण बघतोय की लोक बऱ्यापैकी आरोग्याच्या बाबतीत जागरूक झालेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं खाणं किंवा पोषक खाणं आजकाल लोक बऱ्यापैकी प्रेफर करतात. तर तो शेतकरी ही जी गरज आहे ती पहिल्यांदा त्या ग्राहकांना पटवून देईल की माझा जो शेतात पिकणारा भाजीपाला आहे तो ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवलेला आहे, याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं केमिकल फर्टिलायझर्स यूज नाहीत केलेले आहे. ह्या गोष्टी सांगून तो स्वतःच्या भाजीपाल्याच्या क्वालिटीबद्दल बोलेल, त्यांना पटवून देईल की तुमच्या आरोग्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे एक गरज जी ग्राहकांची आहे त्याच्यावर तो बोलेल. त्या ग्राहकांना जर त्याचा भाजीपाला घेऊ वाटला तर त्याच्या त्याच्याकडून पहिल्यांदा घेतील. मग ग्रा तो शेतकरी काय करेल, त्यांचे जे फीडबॅक आहेत ते त्यांच्याकडून घेईल किंवा त्यांना विचारेल, हा भाजीपाला तुम्हाला कसा वाटला, इतर भाजीपाल्यापेक्षा याची चव कशी वाटली, तुम्ही समजा महिनाभर माझ्याकडून भाजीपाला घेताय तर पूर्वी तुमचा दवाखान्यावर होणारा खर्च आणि आता जेव्हा तुम्ही माझा भाजीपाला खाताय तर त्याच्यामध्ये काय फरक पडला आहे, किती तुमचा दवाखान्याचा खर्च वाचू लागला आहे, ह्या सगळ्या गोष्टी तो ग्राहकांकडून ते फीडबॅक गोळा करेल आणि त्याच्या सोशल मीडियावर वगैरे दाखवेल. मग याच्यातून अजून नवीन त्याला कस्टमर मिळू लागतील, नवीन ग्राहक त्याच्याकडून तोच चांगल्या क्वालिटीचा भाजीपाला घेऊ लागतील. अशा प्रकारे हळूहळू त्याचं जे मार्केट आहे ते तयार होईल. आता हे सुरुवातीला याच्यामध्ये सुद्धा push marketing बऱ्या प्रकार बऱ्यापैकी वापरावी लागते, त्याच्यानंतर पुल मार्केटिंगकडं हे शिफ्ट होतं. पण पुल मार्केटिंगचा अशा प्रकारे फायदा होईल की जे व्यापाऱ्या थ्रू त्याला जावं लागायचं ते तो स्वतः त्या लोकांसोबत डील करू शकेल आणि चांगल्या प्रकारे स्वतःच्या शेतमालाचं ब्रँडिंग ब्रँड म्हणून तो शेतमाल विकू विकू शकेल. आता हे एक साधं थोडक्यात उदाहरण दिलं मी, असं वेगवेगळ्या उद्योगधंद्यांमध्ये करता येतं. आता मोठा प्रश्न असा येतो की push marketing strategy कधी वापरायची आणि pull marketing strategy कधी वापरायची. तर पहिला मुद्दा आहे की जर तुमचा प्रोडक्ट बाजारात उपलब्ध असणाऱ्या प्रोडक्टसारखाच असेल, त्याच क्वालिटीचा असेल आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा थोडं कमी किमतीला विकणार असाल तर तुम्ही push marketing strategy वापरली पाहिजे. पण जर तुमचा प्रोडक्ट बाकीच्यांच्या तुलनेत खूप चांगला असेल, दर्जेदार असेल आणि तुम्ही किमतीच्या बाबतीत काही कॉम्प्रोमाइज करणार नसाल, चांगल्या किमतीला विकणार असाल तर तिथं तुम्ही नक्की pull marketing strategy वापरली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की जर तुमचा व्यवसाय नवीन असेल तर तिथं तुम्हाला pull marketing strategy फारशी उपयोगी ठरणार नाही, कारण तुम्हाला सुरुवात केल्या केल्या लोकांना आधी सांगावं लागतं की मी हा नवीन व्यवसाय सुरू केला आहे, आपल्या वस्तू आणि प्रोडक्ट प्रोडक्ट आणि सेवांची ओळख करून द्यावी लागते. तर इथं push marketing strategies सुरुवातीला वापरावी लागते. पण नंतर हळूहळू जसं तुमचं बस्तान बसेल आणि तुम्हाला एक व्यवसायाची ग्रोथ करायची आहे, एक वेगळ्या उंचीवर व्यवसायाला न्यायचं आहे, त्यावेळी तुम्ही पुल Marketing Strategy वापरू शकता. तिसरा मुद्दा आहे की तुम्हाला जर प्रॉपर ब्रँडिंगच करायचं आहे तुमच्या व्यवसायाचं, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस एक ब्रँड म्हणूनच एस्टॅब्लिश करायची, तर त्यावेळी तुम्ही नक्की पुल Marketing Strategies वापरली पाहिजे, push marketing strategy तिथं वापरली नाही पाहिजे. कारण push marketing स्ट्रॅटेजीमुळं थोडं ग्राहकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. थोडक्यात काय, आपला व्यवसाय काय आहे, आपला ग्राहक वर्ग कोण आहे हे ओळखून अभ्यास करून त्यानुसार एखादी Marketing Strategy बनवली पाहिजे आणि तसं Marketing केलं पाहिजे. अनेक वेळेला push marketing आणि pull marketing एकत्र वापरणंसुद्धा बऱ्याच वेळेला फायदेशीर ठरू शकतं. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी कोणत्या प्रकारची Marketing Strategy वापरणार हे कमेंट करून नक्की सांगा. ही फायद्याची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.